राज्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हाय व्होल्टेज लढतीमध्ये अहमदनगरमधील विखे पाटील विरुद्ध निलेश लंके या लढतीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. अजित पवारांचा विरोध झुगारत आणि आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन निलेश लंकेंनी सुजय विखेंविरुद्ध दंड थोपटले आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने निलेश लंकेंना महाविकास आघाडीकडून लोकसभेच्या रणांगणात उतरवलं आहे. त्यामुळे लंके विरुद्ध विखे असा सामना अहमदनगर जिल्ह्यात चर्चेला आहे आणि हा सामना अतिशय प्रतिष्ठेचा बनलेला आहे. या मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे या अर्जासोबत आपल्या संपत्तीचं विवरणपत्रही जोडण्यात आलं आहे. त्यानुसार निलेश लंकेंची संपत्ती सार्वजनिक झाली आहे. मी सर्वसामान्य माणूस असून लोकांच्या सेवेसाठी राजकारणात आलोय असं निलेश लंके आपल्या भाषणातून सांगतात. त्यामुळे साहजिकच त्यांची संपत्ती किती हे जाणून घेण्याची उत्कंठा त्यांच्या मतदारसंघातील व राज्यातील इतर लोकांनाही लागली आहे. लंकेंनी साध्या पद्धतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, त्यासोबत संपत्तीचे विवरणपत्रही जोडलं आहे. मी आधीपासूनच सांगितले आहे की मी समाजासाठी काम करतो. माझ्यावर अनेक वेळा आरोप झाले की माझी प्रॉपर्टी इथं आहे तिथं आहे. मी तर सांगितलं होतं माझी प्रॉपर्टी दाखवा, मी उमेदवारी अर्ज देखील भरणार नाही, असं महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी सांगितले आहे. निलेश लंके यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची संपत्ती कमी झाल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे त्यांच्यावरती संपत्तीच्या तुलनेत कर्ज हे जास्त दिसत आहे. राज्यामध्ये बहुतेक खासदारांची संपत्ती वाढत असताना निलेश लंके एकमेव उमेदवार आहेत ज्यांची संपत्ती घटलेली आहे किंवा कमी झालेली आहे. निलेश लंके यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांची एकूण संपत्ती 44,32,000 रुपये एवढी असल्याचं दिसून येतं. विशेष म्हणजे या संपत्तीपैकी त्यांच्यावर तब्बल 37,48,000 रुपयांचे कर्ज देखील आहे. समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तीला कधीही संपत्तीचा मोह नसतो. मी लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधींनी जनतेची सेवा केली पाहिजे हाच उद्देश ठेवून मी काम करतो असं निलेश लंके म्हणाले. विशेषतः पाहता निलेश लंकेंची संपत्ती ही जवळजवळ महाराष्ट्रातील सर्व उमेदवारांच्या मध्ये कमी दिसत आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी मंगळवारी आपला उमेदवारी अर्ज भरला. मात्र महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी या मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. एकीकडे महाविकास आघाडीत मित्रपक्ष असलेल्या शिवसेना पक्षाच्या जिल्ह्यातील नेत्याने अशी बंडखोरी केल्यामुळे यामागील नेमकं राजकारण काय असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. या संबंधात बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी गिरीश जाधव यांनी आपल्याशी बोलूनच अर्ज भरला असल्याचे सांगितले आहे. काही तांत्रिक गोष्टी असतात, त्यामुळे त्यांनी मला सांगून अर्ज भरला असून काल मी त्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सुद्धा गेलो होतो असे त्यांनी सांगितले. आमच्यात कोणतेही मतभेद नसल्याचे निलेश लंके यांनी सांगितले आहे.
निलेश लंके यांच्यासमोर लढणारा भाजपा महायुतीचे उमेदवार सुजय विखेंनी देखील फॉर्म भरला आहे. त्यांच्या प्रतिज्ञापत्रात असं दिसून येतं की 2019च्या तुलनेत मोठी वाढ त्यांच्या संपत्तीमध्ये झालेली आहे. त्यांच्या स्थावर व जंगम मालमत्तेत सुमारे 11,93,84,039 रुपये इतकी वाढ झाल्याचे दिसून येत आहे. या अर्जासोबत जोडलेल्या प्रतिज्ञापत्रावर उमेदवारांचे मालमत्तेचे विवरण देण्यात आलेले आहे. यामध्ये विखेंच्या संपत्तीत 6,03,93,897 तर स्थावर मालमत्तेमध्ये 5,89,90,142 रुपयांची वाढ झाली आहे. त्यानुसार सुजय विखेंची एकूण संपत्ती 11,93,84,000 रुपयावर पोहोचली आहे. वरील महाविकास आघाडी महायुतीचे उमेदवार पाहिले तर सुजय विखे पाटील यांची संपत्ती ही निलेश लंके यांच्यापेक्षा जास्त दिसून येत आहे. जसे निलेश लंके बोलतात की मी समाजासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यानुसार त्यांची संपत्तीही कमी दिसत आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये अजून कोणते उमेदवार आहेत ज्यांची संपत्ती अतिशय कमी आहे, त्यांचं नाव तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहू शकता व त्यांचा मतदारसंघही तुम्ही सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद.